आणि आता एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. सातारा जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश धनंजय निकमांना अटक होण्याची शक्यता आहे. या क्षणाची महत्वाची अपडेट, न्यायाधीशांनी फिर्यादीच्या वडिलांना जामीन देण्यासाठी पाच लाखांची मागणी केली होती. यावेळी पैसे घेत असताना सापळा रचण्यात आला आणि त्यावेळी मध्यस्थी पैसे टाकून पळून गेलेत. या घटनेनंतर न्यायाधीश धनंजय निकमांसह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अँटी करप्शन विभागाने साताऱ्यामध्ये ही कारवाई केली आहे. आता न्यायाधीशांना अटक करण्यासाठी हायकोर्टाला पत्र पाठवण्यात आलंय. हायकोर्टाच्या आदेशानंतरच न्यायाधीशांना अटक केली जाणार आहे. तर या क्षणाची महत्वाची आणि अतिशय विचार करायला लावणारी बातमी आपण पाहतोय. न्याय देणारे न्यायाधीशच आता भ्रष्टाचाराच्या भोवऱ्यात अडकल्याचा आपण या बातमीच्या माध्यमातून पाहू शकतो. सातारा जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश धनंजय निकमांना अटक होण्याची शक्यता आहे, कारण न्यायाधीशांनी फिर्यादीच्या वडिलांना जामीन देण्यासाठी पाच लाखांची मागणी केली होती आणि महत्वाचं म्हणजे हे पैसे घेताना रंगे हात त्यांना अटक पकडण्यात आलेला आहे. मात्र आता त्यांना अजून अटक होण्याची वेळ आहे, अटक व्हायची बाकी आहे. तर अँटी करप्शन विभागाने साताऱ्यामध्ये ही कारवाई केली आहे. न्यायाधीशांना अटक करण्यासाठी हायकोर्टाचं पत्र अतिशय महत्वाचं असतं. हे हायकोर्टाचं पत्र त्यांना मिळालं, परवानगी मिळाल्यानंतर हायकोर्टाच्या आदेशानंतरच न्यायाधीशांना अटक करण्यात येणार आहे.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।